श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे उत्कृष्ट सुनबाई. रात्र शांत होती. पावसाची टपटप खिडकीवर वाजत होती आणि त्या आवाजात एक हलका हुंदका मिसळला होता. श्रद्धा कपाटाजवळ उभी होती. हातात एक फाईल. अंधुक दिव्यात ती पानं उलटत होती आणि प्रत्येक पानासोबत तिच्या मनातले विश्वासाचे धागे तुटत चालले होते. "तू मला धोका दिलास अनुज." तिचा आवाज थरथरला. "मी तुझ्यावर प्रेम करत होते. तू साधा आहेस, प्रामाणिक आहेस म्हणून. पण हे काय आहे?" अनुजने काही क्षण तिच्याकडे पाहिलं, न बोलता. मग कपाळावर हात ठेवला आणि हळू आवाजात म्हणाला, "श्रद्धा, मी तुला फसवलं नाही. परिस्थितीने मला सांगू दिलं नाही." "परिस्थितीला दोष देऊन काय उपयोग अनुज?" ती जवळ आली. "हे बघ, हे आकडे, हे व्याज, हे नोटिसेस. या कागदांमध्ये तू माझ्याशी खोटं बोललास ही प्रत्येक ओळ सांगते." तो काही न बोलता उभा राहिला. बाहेर विजेचा कडकडाट झाला. दोघांच्या सावल्या भिंतीवर थरथरल्या. "मला भीती होती," अनुज म्हणाला. "तू नाही म्हणशील म्हणून मी सांगितलं नाही. आई-बाबांनी सांगितलं की आधी लग्न होऊ दे, नंतर सगळं सुधारेल." "म्हणजे सगळं लग्नासाठी नाटक होतं का?" श्रद्धा किंचाळली. "तू मला तुझ्या आयुष्यात आणण्यासाठी नाटक केलंस का?" अनुजने डोळे मिटले. "श्रद्धा, माझा हेतू वाईट नव्हता. मला फक्त भीती होती की तू लग्नाला नकार देशील. आणि मला तू आवडली होती. माझं तुझ्यावर मनापासून प्रेम आहे." ती थबकली. पावसाचा आवाज वाढला. "अनुज, मी लग्न तुझ्याशी केलंय, कर्जाशी नाही. पण तू माझ्यापासून जे लपवलंस, त्यामुळे माझा तुझ्यावर आता विश्वास राहिलेला नाही. तुम्ही मला आवडला होतास. जर तू आधीच सांगितलं असतं तर मी तुझ्यासोबत लग्न केलं असतं. पण आता मला वाटतंय की तू मला धोका दिला आहेस." त्या रात्री दोघंही झोपले नाहीत. अनुज हॉलमध्ये बसला होता. पंखा बंद, फक्त घड्याळाचा टकटक आवाज. श्रद्धा पलंगावर पडली होती, पण डोळे ओले होते. 6 महिने मागे. त्या दिवसात सगळं वेगळं होतं. श्रद्धा शहरात शिकलेली, तरी संस्कारांनी गावाशी जोडलेली. घरात सगळ्यांची लाडकी, मनाने प्रसन्न, बोलण्यात गोडवा. तिचा विश्वास होता, लग्न म्हणजे दोन माणसांचं नाही, दोन कुटुंबांचं बंधन. पहिल्यांदा अनुजला तिने पाहिलं तेव्हा तो फार साधा दिसला.
पांढरा शर्ट, हलका गोंधळलेला हसरा चेहरा. त्या भेटीत फार काही बोलणं झालं नाही, पण श्रद्धाला तो मनापासून आवडला होता. त्या रात्री आईने विचारलं, "काय वाटतं तुला अनुजबद्दल?" ती म्हणाली, "तो खरा वाटतो. शब्दात खोटेपणा नाही." आणि त्या वाक्याने लग्नाची दिशा ठरली. दोघांच्या घरात लग्नाची गजबज सुरू झाली. श्रद्धाच्या घरच्यांकडून मांडवात चांदीच्या भांड्यांचा थाट. अनुजचे आईवडील शहरातून आले. चकचकीत कपड्यात, मोठ्या कारमधून. ते म्हणाले, "आमचं घर मोठं आहे. गाडी, शेती, नोकर सगळं आहे. तुमच्या लेकीला काही कमी पडणार नाही." श्रद्धाच्या आईवडिलांच्या डोळ्यांत समाधान. श्रद्धा त्यावेळी स्वप्नात होती. तिचं घर, तिचा माणूस आणि एक नवं आयुष्य. विवाहाच्या मंगळाष्टकात तिच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहत होते. अनुजकडे पाहून तिने हसत मान डोलावली. आपलं नवीन आयुष्य सुरू झालं. नव्या घरात पहिला दिवस. श्रद्धा दारात पाऊल ठेवते, पण तिचं लक्ष काहीतरी वेगळं पकडतं. भिंतींच्या रंगात फट, ओलसर वास आणि घरात एक अजब शांतता. "आई, घर छान आहे, पण एवढं रिकामं का वाटतंय?" सासू थोडी हसली, पण डोळ्यांमागे काहीतरी दडलेलं होतं. "थोडीशी थकबाकी आहे गं. बाकी सगळं देवाच्या कृपेने." श्रद्धा काही विचारत नाही. थकबाकी म्हणजे काय? एकदम विचारायला नको, ती मनाशी म्हणते. नवीन घर आहे, सगळं समजायला वेळ लागतो. दिवस सरत जातात. श्रद्धा घरात सगळ्यांना जोडून घेते. सासू-सासऱ्यांचा आदर, नवऱ्याचं कामावर जाणं, स्वयंपाक, पूजा, शेजाऱ्यांशी बोलणं सर्व काही व्यवस्थित. ती स्वतःच्या हाताने बागेत माती टाकते, छोटा कोपरा फुलांनी सजवते. पण काही दिवसांनी तिच्या लक्षात येतं, घरात काहीच नवीन घेतलं जात नाही. गाडी नेहमी गॅरेजमध्ये उभी आणि अनुजचे फोन नेहमी गंभीर. एका दुपारी शेजारीण सांगते, "ताई, तुमचं घर तर बँकेकडे गहाण आहे ना? माझा नवरा म्हणतो हप्ते थकलेत म्हणून नोटीस आलीये." श्रद्धा हसते, "काय हो, तुम्हीपण कोणावरही विश्वास ठेवतात. लोकं अफवा पसरवतात." शेजारीण म्हणते, "अफवा नाहीये, खरंच आहे." हे ऐकून तिचं मन गंभीर होतं, पण ती घरात काही बोलत नाही. एका दिवशी कपाट आवरताना फाईल खाली पडते. पानं उघडतात. Notice of loan default, 14,20,000 pending. बँकेचा शिक्का, अनुजचं नाव आणि फायनल वॉर्निंग असा शब्द. त्या शब्दांनी श्रद्धेचं रक्त गोठलं. ती फाईल हातात घेऊन हॉलमध्ये येते. "अनुज, हे काय आहे?" अनुज काही बोलत नाही. ती पुढे जाते, फाईल त्याच्यासमोर ठेवते.
हे तुझं नाव आहे ना? हा तुझा सिग्नेचर आहे. मग हे कर्ज काय आहे? अनुजचा चेहरा फिका पडतो. श्रद्धा, मी तुला सांगायचं ठरवलं होतं, पण. पण काय? लग्न होईपर्यंत खोटं बोलायचं ठरवलं होतं का? नाही. आईबाबांनी सांगितलं, जर तुला सांगितलं तर लग्न बिघडेल म्हणून. श्रद्धा थरथरते. मग हे सगळं, गाडी, बंगला, सगळी सोय, हे खोटं? अनुज डोळ्यातून अश्रू घेऊन म्हणतो, खोटं नव्हतं श्रद्धा, पण स्थैर्य नव्हतं. बाबाच्या व्यवसायांमध्ये अचानक मोठं नुकसान झालं आणि आमच्यावर कर्ज चढलं. आम्ही व्यवसायात नफा करण्याचा प्रयत्न करत आहोत, पण सध्या आमचं सगळं कर्जावर चाललेलं आहे. मी प्रयत्न करत होतो, पण जमलं नाही. पण मी लवकर सगळं कर्ज फेडेन. श्रद्धा शांत होते. तिचा श्वास जोरात चालतो. म्हणजे हे घर कर्जावर उभं आहे? अनुज तिला समजवण्याचा प्रयत्न करतो. श्रद्धा, तू मला सोडून गेलीस तर मी संपेन. ती निश्चयाने म्हणते, मी लग्न तुझ्याशी केलंय, कर्जाशी नाही. पण खोट्यावर टिकणारं घर नाही बांधता येत. त्या रात्री श्रद्धा खिडकीत उभी होती. बाहेर पाऊस कोसळत होता, पण तिच्या डोळ्यातला पाऊस शांत होता. मी कोण आहे? ती विचारते स्वतःला. माझं लग्नानंतरचं आयुष्य मी खोट्यावर जगत आहे. पाठीमागून अनुजचा आवाज येतो, श्रद्धा, माफ कर, मी तुला दुखावलं. ती काही बोलत नाही, फक्त हळू आवाजात म्हणते, सगळं संपलं असं नाही वाटत, पण काहीतरी बदलणार आहे. अनुज थोडा गोंधळतो. काय म्हणतेस तू? मी शांत राहणारी श्रद्धा नाही राहणार. आता मला शोधायचं आहे, या संकटाच्या मागे माझं खरं अस्तित्व. ती खिडकीकडून वळते. तिच्या डोळ्यात भीती नाही, फक्त निर्धार आहे. रात्रीच्या त्या वादानंतर दिवस सरत गेले, पण श्रद्धेच्या मनात एक गोष्ट मात्र स्थिर राहिली. मला रडून थांबायचं नाही, मला उठायचं आहे. ती पहाटे उठून अंगणात आली. पावसाच्या थेंबांनी माती ओलसर झाली होती. तिच्या नजरेत त्या ओलसर मातीसारखं काहीतरी होतं, जिवंत, पण हलकं, दुःखी. ती हळूच स्वतःशी म्हणाली, घर जेव्हा तुटतं तेव्हा पुन्हा सजवता येतं, आणि कदाचित माझं आयुष्यही सजवायची वेळ आलीये. काही दिवस घरात शांतता होती. सगळेजण आपापल्या अपराध गुन्ह्यात अडकलेले. पण श्रद्धा मात्र शांततेच्या आत विचार करत होती. एक दिवस ती जुन्या फोटो अल्बममध्ये हरवली. त्यात तिच्या कॉलेजच्या दिवसांचे फोटो, रंगसंगती, इंटिरियर प्रोजेक्ट आणि डिझाईन स्पर्धेचे प्रमाणपत्र. ती हसली. हेच तर माझं खरं कौशल्य आहे, जागांना जिवंत बनवायचं. तिने ठरवलं, घराची आर्थिक तुटवण मी सौंदर्याने भरून काढेल. त्या दिवशी ती सासूसासऱ्यांपुढे बसली. आई, बाबा, मी एक छोटं काम सुरू करायचं ठरवलं आहे.
सासू थोडी चिंताग्रस्त, "काय काम गं?" "होम डेकोर. लोकांच्या घरांना सुंदर बनवायचं काम. पडदे, रंग, फुलं, सजावट, कल्पकता, थोडं थोडं सगळं." सासरे चकित, "अशी कामे तुला येतील का?" श्रद्धा आत्मविश्वासाने म्हणाली, "घर सजवणं ही माझी सवय आहे. आता ती माझी ओळख बनवायची आहे." अनुज काही क्षण तिच्याकडे पाहत राहिला. त्याला ती आज काहीतरी वेगळी दिसत होती. शांत, पण निर्धाराने पेटलेली. "ठीक आहे," तो म्हणाला, "मी मदत करेन. पण लक्ष ठेव, हे सोपं नाही." श्रद्धा हसली. म्हणाली, "ShraddhaHomeDecor सक्सेसफुल होणारच." 2 आठवड्यांत श्रद्धा आणि अनुजने घराच्या एका खोलीत छोटं ऑफिस बनवलं. एक टेबल, काही रंगसंगतीचे बोर्ड, कापडांचे सॅम्पल्स आणि तिचा आत्मविश्वास एवढंच होतं तिच्या पहिल्या स्टार्टअपचं भांडवल. तिने नाव लिहिलं, ShraddhaHomeDecor. घर सुंदर, मन सुंदर. पहिला क्लायंट मिळवणं अवघड होतं. लोक म्हणायचे, "अगं, ही तर अनुजची बायको ना? तीच का आता डेकोरेशन करते?" श्रद्धा हसत उत्तर द्यायची, "हो, मीच करते. घराच्या भिंतीपासून मनापर्यंत रंग भरायचं काम." एक दिवस एक ओळखीचा व्यक्ती म्हणाला, "श्रद्धा, माझ्या ऑफिसचं डेकोरेशन करायचं आहे. जमेल का?" श्रद्धा थोडी घाबरली, पण म्हणाली, "जमेलच." तिने जुने फर्निचर पेंट करून नवं रूप दिलं. भिंतीवर फुलांच्या थीमचं वॉल आर्ट केलं. नवीन डिझाईनचे वॉल हँगिंग बनवले. तिने सौंदर्य विकत घेतलं नाही, ते निर्माण केलं. क्लायंट म्हणाला, "वा, हे सगळं तू स्वतः केलंस?" "हो, पैशांपेक्षा कल्पना जास्त असली की काम वेगळं दिसतं," ती हसत म्हणाली. त्या प्रोजेक्टनंतर श्रद्धाचं नाव सगळीकडे पसरू लागलं. ती श्रद्धा आहे, जी होम डेकोर करते, जी घरं रंगवते आणि मन उजळवते. काही महिन्यांत तिला तीन-चार छोटे प्रोजेक्ट मिळाले. ती शिकू लागली, डिझाईनचे व्हिडिओ बघू लागली, नवीन आयडिया शोधू लागली आणि सोशल मीडियावर आपली कामं टाकू लागली. लोकांच्या कमेंट येऊ लागल्या, "किती सुंदर डिझाईन!" तिचे हात आता रंग आणि कल्पकतेचे साथी झाले होते. पहिल्या 6 महिन्यांत तिने पहिलं मोठं पेमेंट मिळवलं, ₹75,000. तिने तो चेक अनुजच्या हातात ठेवला. "हे बघ, आपल्या घराचा हप्ता भरण्यासाठी पैसे." अनुज म्हणाला, "श्रद्धा, तू फक्त घर सजवत नाहीस, आयुष्य पुन्हा रंगवत आहेस." ती हलकेच म्हणाली, "घर सुंदर बनवताना लक्षात आलं, मनही रंगवलं की घर उजळतं." सासू आता तिच्या कामात मदत करू लागली. "अगं, ही बघ, मी फुलांची नवीन डिझाईन बनवली आहे.
क्लायंटला आवडतील. सासरे म्हणायचे, माझे जुने रेडिओचे बॉक्स सजवून दे, तो पण शोपीसमध्ये ठेव. घरातला माहोल बदलला होता. जिथे एकेकाळी कर्जाचं ओझं होतं, तिथे आता निर्मितीचा आनंद होता. श्रद्धेला जाणवलं, संकट हे शेवट नाही, सुरुवातीचा रंग आहे. गावात आता लोक म्हणू लागले, ती श्रद्धा आहे ना, खूपच चांगली सूनबाई आहे. घर, ऑफिस खूपच सुंदर सजवते. मुली तिच्याकडे शिकायला येऊ लागल्या. श्रद्धा त्यांना सांगायची, स्वप्न रंगासारखी असतात, वापरली नाहीत तर फिकी होतात. ती त्यांना शिकवायची, छोट्या गोष्टीतून सौंदर्य कसं निर्माण करायचं. फुलं, दिवे, जुन्या वस्तूंपासून नवीन वस्तू बनवणे आणि मनातील विश्वास, एवढ्यानेही जग उजळतं. एक संध्याकाळी श्रद्धा आणि अनुज त्यांच्या घराच्या गच्चीवर बसलेले. तिच्या हातात ब्रश, अनुजच्या हातात चहा. ऑफिसच्या खिडकीतून उजेड येत होता. ShraddhaHomeDecor या फलकावर झळकणारं नाव आता अभिमानासारखं वाटत होतं. अनुज म्हणाला, तू आमचं आयुष्य सजवलंस श्रद्धा. ती म्हणाली, नाही अनुज, आयुष्य तर होतंच, मी फक्त त्याला रंग दिला. दोघेही हसतात. आकाशात तारे झळकतात आणि त्या उजेडात श्रद्धाच्या चेहऱ्यावर शांत समाधान. ज्याच्याकडे संकटं आली, त्याच्याकडे सर्जनशीलता आली. श्रद्धेने ते फक्त जगलं नाही, सजवलंही. सकाळचा मंद प्रकाश खिडकीतून आत शिरत होता. श्रद्धा तिच्या कामाच्या टेबलावर बसली होती. आजूबाजूला रंगाच्या बाटल्या, कापडाचे तुकडे आणि नवनवीन डिझाईनची स्केचेस. त्या रंगांमध्ये तिचं आयुष्य मिसळलेलं होतं. भिंतीवर टांगलेले बोर्ड चमकत होते. ShraddhaHomeDecor. सौंदर्य जे मनाला स्पर्श करतं. ती स्वतःशीच म्हणाली, कर्ज फेडायचं आहे, पण आता घाई नाही. कारण मी कमवते आहे. फक्त पैसा नाही, सन्मानही. श्रद्धेचा व्यवसाय आता स्थिरावला होता. तिच्या डिझाईनसाठी लोक शहरातून सुद्धा येऊ लागले. ती सोशल मीडियावर कामं टाकायची. आणि लोक कमेंट करत, हे डिझाईन सुंदर नाही, जिवंत आहे. सासू-सासरे दररोज अभिमानाने तिच्या ऑफिसकडे पाहायचे. सासू म्हणायची, ही आमच्या घराची लक्ष्मी आहे. अनुजही आता बदलला होता. पूर्वी त्याचा आत्मविश्वास हरवला होता, तो हळूहळू परत येत होता. ऑफिसमध्ये त्याचं प्रमोशन झालं आणि तोही कामात मन घालू लागला. तसेच तो वडिलांना त्यांच्या बिझनेसमध्ये मदत करत होता. वडिलांच्या बिझनेसमध्येही प्रॉफिट होऊ लागलं होतं. एका रात्री तो श्रद्धाजवळ बसला. श्रद्धा, तो म्हणाला, पूर्वी वाटायचं संकट म्हणजे शेवट.
पण तू दाखवलंस की संकट म्हणजे नव्या प्रवासाची सुरुवात." ती हसली. "प्रवास सुरू ठेवला की रस्ता आपोआप बनतो, अनुज." त्याने तिचा हात धरला. "तू सोबत आहेस म्हणून मी माझ्या आयुष्यात काहीतरी करू शकतो." ती म्हणाली, "प्रत्येकातच क्षमता असते, फक्त आत्मविश्वास ठेवायला हवा." एक दुपारी श्रद्धा बँकेत उभी होती. त्याच बँकेत जिथून एकेकाळी कर्जाची नोटीस आली होती. आज तिच्या हातात जमा पावती होती. 1 लाख loan payment. Bank manager हसत म्हणाला, "मॅडम, तुम्ही तर आमचं उदाहरण झालात. एवढ्या कमी वेळात स्वतःच्या मेहनतीने कर्ज फेडायला सुरुवात केली." श्रद्धा शांतपणे म्हणाली, "कर्ज फेडणं म्हणजे पैसे देणं नव्हे, ते विश्वास परत मिळवणं आहे." ती बाहेर आली. वारा तिच्या केसांतून फिरला आणि तिला वाटलं, तिने आयुष्याच्या कॅनव्हासवर पहिला मोठा रंग चढवला आहे. संध्याकाळी सगळं घर एकत्र बसलं होतं. सासूच्या हातात पोहे, सासऱ्यांच्या हातात चहा आणि अनुजने श्रद्धेचा हात घट्ट पकडला. सासरे म्हणाले, "बघ ना, आता या घरात पुन्हा हसू परतलं आहे." सासू म्हणाली, "देवाचे आभार की आम्हाला अशी सून मिळाली." श्रद्धा हसत म्हणाली, "मी काही देवाची नाही आई, मी तुमचीच आहे. पण देवाने आपल्याला दुसरी संधी दिली, ती आपण वाया घालवली नाही, एवढंच." त्या संध्याकाळी सगळे एकत्र बसले. ShraddhaHomeDecor यशाच्या रंगात. एक वर्ष उलटलं. श्रद्धेच्या व्यवसायाचं रूप आता छोट्या कंपनीसारखं झालं होतं. तिने गावातील चार महिलांना कामावर घेतलं. त्यांना प्रशिक्षण दिलं, आत्मविश्वास दिला. ती म्हणायची, सजावट म्हणजे फक्त भिंती रंगवणं नाही, तर मनांना आशा देणं. एका मोठ्या ऑर्डरनंतर तिला पहिल्यांदा मोठा नफा झाला. अनुज म्हणाला, "हे बघ श्रद्धा, आता आपण हप्ते संपवू शकतो. हा या महिन्यातील शेवटचा असेल." ती म्हणाली, "हो, पण आधी घर रंगवूया. कारण हे घर आता आपलं स्वतःचं हक्काचं झालं आहे. त्यावर कसलंही कर्ज नाही." काही दिवसांनी तो दिवस आला. अनुज आणि श्रद्धा पुन्हा बँकेत उभे होते. यावेळेस हसत. कॅशियरने शेवटचा शिक्का मारला. Loan cleared. Balance zero. श्रद्धेच्या डोळ्यांत पाणी आलं. तिला आठवलं, तीच फाईल, जिचं वजन कधी तिच्या मनावर होतं. आज ती फाईल हलकी वाटत होती, जणू वाऱ्याच्या झुळुकीसारखी. बाहेर आल्यावर अनुज म्हणाला, "श्रद्धा, आज आपण खरंच मुक्त झालो." ती शांतपणे म्हणाली, "हो, पण कर्ज फेडून आपण फक्त घर मोकळं केलं नाही, मनही मोकळं केलं." त्या संध्याकाळी श्रद्धाने घराचं नवीन इंटिरियर तयार केलं. भिंतीवर नवीन डिझाईन, छोटे छोटे झाडांचे प्लांट, दिव्यांमध्ये मंद प्रकाश आणि कोपऱ्यात तिच्या बिझनेसचं लहानसं बोर्ड. सगळं घर जिवंत झालं होतं. सासू म्हणाली, "हे घर आता श्रीमंत दिसतंय गं."
श्रद्धा हसून म्हणाली, "हो आई, पण श्रीमंती भिंतीवर नाही, माणसांच्या नात्यात आहे." रात्र झाली होती. दोघं गच्चीवर बसलेले. आकाशात तारे झगमगत होते आणि खाली त्यांच्या घराचा उजेड डोळ्यांत भरत होता. अनुज म्हणाला, "तू थांबली नाहीस श्रद्धा. मी घाबरलो, पण तू उभी राहिलीस." ती म्हणाली, "मला थांबवणारं कुणी नव्हतं आणि पुढं न्यायचं कारण तू होतास. मी प्रेमासाठी जगले, पण विश्वासासाठी जिंकले." अनुजने तिचा हात घट्ट पकडला, "तू माझी बायको नाही, तू माझं प्रेरणास्थान आहेस." श्रद्धा स्मित करत म्हणाली, "मी सून आहे, पण उत्कृष्ट म्हणून जगायचं आहे." दोघेही हसतात. आकाशात ताऱ्यांच्या रेषा तुटतात, पण खाली एक घर उजळत राहतं. कर्जमुक्त, भयमुक्त आणि पूर्ण झालेल्या स्वप्नांनी सजवलेलं. ती संकटात कोसळली नाही, तिने संकट सजवलं. प्रेम तिचं पाया, विश्वास तिचं छप्पर आणि कष्ट तिचे रंग. म्हणून ती ठरली उत्कृष्ट सुनबाई. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.